कितना किलो है?
आधा किलो है.
और मांदेली कैसे है?
मांदेली 150 रुपये किलो है.
हे बघा, ही आपल्या आवडती मांदेली 150 रुपये किलो आहे. कसं आहेत मित्रांनो, मजेत ना? असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या मालवणी लाईफ या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता आपण Mumbai मध्ये आहोत आणि सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळा चालू असल्यामुळे आपल्या ज्या फिशिंगच्या बोट असतात त्या बंद असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला मासे मिळू शकत नाहीत. पण प्रत्येकाच्या घरात ड्राय फिश म्हणजे सुके मच्छी असते, तर अशाच आपण एक सुक्या मच्छीच्या मार्केटला भेट देणार आहोत. आपण आज जाणार आहोत शिवडी येथे. आपल्याबरोबर माझा भाचा मोहनीश म्हणजे वेदू आहे आणि त्याचबरोबर गिरीश भाऊंचा मुलगा साईश देखील आपल्याला जॉईन होणार आहे. तर या मार्केटमध्ये सुक्या मच्छीचे रेट्स काय आहेत आणि कुठली कुठली मच्छी या सुक्या फिशच्या मार्केटमध्ये मिळते याबद्दलची संपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर साईश, आता एक्झॅक्ट आपण कुठे आहोत?
हे शिवडी स्टेशन आणि हे मार्केट आहे.
अच्छा, हे समोरच शिवडी स्टेशन आहे.
आणि त्या बाजूला
हे बघा, इथे दिसतंय हे शिवडी स्टेशन आहे आणि याच्या आजूबाजूलाच मार्केट आहे. इथून आतमध्ये पण आहे, इथून पण काही दुकान आहेत, तर ती आपण नंतर जाता जाता बघूया, कारण का आपण इथे बाईक पार्क केली आहे. शक्यतो बाईकने न आलेलं बरं ना, पार्किंग नाही मिळत इथे.
हो, ट्रेननी पार्किंग नाही भेटत.
ओके, तो तुम्ही ट्रेनने आलात तर पटकन जवळ पडेल किंवा टॅक्सीने या.
ट्रेननी बेटर पडेल. हो हो.
बरोबर. तर हे फाटक आहे समोर मार्किंग. चला आता आपण ह्या गल्लीमध्ये जाऊया. ही पूर्ण गल्ली आहे ड्रायफिश मार्केटची. हे बघा, रस्त्याच्या दुतर्फा दोन्हीकडे तुम्हाला सगळे ड्रायफिशची दुकानं दिसतील, म्हणजे सुक्या मच्छीचीच दुकानं दिसतील.
तर आता आपण या पहिल्या दुकानात इथे भरपूर व्हरायटी दिसते आणि ते जाणून घेऊया इकडचे रेट काय आहेत आणि त्यांच्याकडनं आपण त्यांचा नंबर पण घेऊया. सो दादा, हम लोग Malvan से आए हैं, Sindhudurga डिस्ट्रिक्ट, समुद्र के किनारे हम लोग रहते हैं. तो हमारे यहाँ पे तो फ्रेश फिश मिलता है, तो ड्राई फिश का मार्केट हम लोग कवर करने के लिए आए हैं. तो क्या रेट है अपने पास ये जानने के लिए?
ये अभी 400 रुपये किलो चल रहा है.
ये 400 रुपये किलो.
हाँ, ये 220 है, 200 में आ जाएगा.
ओके, ये 200 रुपये किलो में आ जाएगा.
हाँ,
ओके,
ये वो 250 वाला है, 220 में आ जाएगा.
अच्छा, ये 220 में आएगा, 250 रुपये किलो है ये.
हाँ,
इसमें और इसमें फ़र्क क्या है?
वो अभी कल का माल है, ताज़ा फ्रेश.
अच्छा, ताज़ा है इसीलिए उसका रेट ज़्यादा है.
हाँ, और बिसवल भी है, मतलब थोड़ा शाइनिंग ज़्यादा है.
ओके, और ये?
वो उधर का है, वो बाजू वाला.
अच्छा, वो उनका है. ओके, तर बघा, त्यांचं म्हणणं आहे की जो माल फ्रेश असतो तो किलोला थोडासा जास्त मिळतो. म्हणजे हा 200 रुपये किलो आहे आणि हा अगदी काल परवाचाच असल्यामुळे, फ्रेश असल्यामुळे 220 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर ही थोडी मोठी साईज 400 रुपये किलो ना.
हाँ, 400 रुपये.
ओके, और Bombil कैसा है?
वो भी 450.
450 रुपये किलो. किलो में कितना पीस भेटता है तो भी तकरीबन?
किलो में ऐसा गिनती नहीं आता है, छोटा बड़ा साइज रहेगा.
अच्छा, छोटी मोठी साईज असल्यामुळे गिनती येत नाही, पण किलोचा रेट आता मी तुम्हाला सांगितलं आहे. पुढे बघूया आणि काय आहे. वाकटी कैसा है?
बोल दादा, बाकी 400 रुपये किलो है, 380 में आएगा.
400 रुपये किलो है, 380. और इसका क्या रेट है?
वो 450 में होगा.
450. हे बघा, तुम्हाला हवी ती सुकी मच्छी इथे मिळू शकते. वाकटीचा पण रेट सांगितलेला आहे आपण. बाद में इसका क्या रेट है?
वो 280 है, 260 में आएगा.
इसको क्या बोलते हैं?
डांडी बोलते, टेंगली बोलते,
अच्छा, तेंडली. और ये
वाकड़ा बोलते.
वाकड़ा, इसका क्या रेट है?
260.
260. और ये 280 ना तेंडली. असे हे साधारण रेट आहेत. आता आपण यांच्याकडनं जर तुम्हाला विक्रीसाठी करायचे असतील, होलसेल भावात घ्यायचं असेल, दादा आपका नंबर बोलो. ओके,
7900010350.
आपका नाम कैसा है?
खान भाई Sewri.
अच्छा, खान भाई Shivadi.
यांच्याकडे जरा मोठी साईज बोंबलाची दिसते.
हाँ भाई,
मोठी साईज आहे बोंबलाची. कैसा है रेट Bombil का?
520 रुपये किलो।
520 रुपये किलो. और ये जो प्लास्टिक के इसमें वो कितना है? 1 किलो है?
अर्धा किलो।
आधा आधा किलो का पैकेट है. ये कैसा पड़ता है?
ये आपको ये पाव किलो का पैकेट है, 160 रुपये पैकेट।
और वो आधा किलो का?
वो 360 रुपये पैकेट है, गावठी Bombil है।
गावठी Bombil. और ये क्या चीज़ है?
ये माखली है,
अच्छा, ये माकली है. क्या रेट पड़ता है?
100 रुपये पैकेट,
100 रुपये पॅकेट. ओके. तर आपल्याकडे इथे माकली पण आहेत बघा, 100 रुपये पॅकेट. कितना किलो का है ये पॅकेट?
अर्धा किलो।
आधा किलो का है. ओके. तर यांच्याकडे पॅकेट्स देखील अवेलेबल आहेत बघा. त्यांनी पाव किलो, अर्धा किलोमध्ये पॅकेट करून ठेवलेले आहेत. बोंबलाची साईज देखील यांच्याकडे थोडी मोठी दिसते. बाकी तर रेट कदाचित सेमच असेल. दोस्त, आपका नंबर बता सकते हो दुकान का? क्या है?
Chaurasia dry fish, shop number 5।
Shop number 5.
हाँ,
और नंबर क्या है? ये मोबाइल नंबर क्या है?
Mobile number 7408739481 1 Sunil Kumar Chaurasia.
39481. Sunil Kumar Chaurasia. Okay. इकडे आपण इकरा ड्राय फिशमध्ये आलेलो आहोत आणि इथे त्यांच्याकडे ये सोडा आहे ना भाऊ? क्या रेट है सोडे का?
1400 रुपये किलो।
1400 रुपया किलो. इससे भी बड़ा भी साइज आता है?
हाँ, बड़ा साइज है,
उसका क्या रेट होता है?
रहता है 1600।
1600, 1800. बड़ा साइज देखने को मिलेगा? है अपने पास? नहीं है. तर त्यांच्याकडे सोडा आहे, जरा बता दो. हा, त्यांचा मोबाईल नंबर आहे, तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मागवू शकता. बघा सोड्याची साईज काय आहे. थोडासा ही सोड्याची साईज आहे.
हातात काहीच येत नाही. हे बाजून बुजून.
ही सोड्याची साईज आहे, 1400 रुपये किलो. अहमद भाई ड्राय फिश मर्चंटकडे आलेलो आहोत. हा त्यांचा नंबर आहे. त्यांच्याकडे काय रेट आहेत आपण बघूया. आणि यांच्याकडे आपल्याला ते बांगडे बघायला मिळते. दादा, बांगडा काय रेट आहे?
बांगड़ा 180 रुपये दर्जन है।
180 रुपये डझन. ओके. और ये सुरमई?
400 रुपये किलो है।
400 रुपये किलो सुरमई आहे.
वाम 300 रुपये किलो।
आणि ही वाम आहे बघा, 300 रुपये किलो. आणि साधारण आता ह्यांच्याकडचे जे Bombil आहे ते जरा एक Bombil बघा, Bombil पण मोठी साईज दिसते. क्या रेट आहे Bombil का?
इसका 500 रुपये है, इसका 400 रुपये है।
ते छोटेवाले आहेत ते 400 रुपये किलो. हा छोटा आहे आणि तो मोठावाला आहे तो 500 रुपये किलो. सोडा का काय आहे?
थोड़ा 1200 का भाव है।
1200. तर इकडे थोडा कमी रेट वाटतोय, 1200 रुपये किलो. इसका क्या रेट है बड़ा वाला?
बारी ये 430 रुपये है, ये 480 रुपये है।
ये 480 और ये 430. क्या फर्क है दोनों में?
ये बॉक्सी कर दिए है।
बॉक्सी. ओके. तर त्यांच्या प्रजातीमध्ये फरक असल्यामुळे त्यांच्या रेटमध्ये पण फरक आहे.
ये वाला 400 रुपये किलो है,
बघा, ही 400 रुपये किलो आहे.
ये 450 नया वाला है।
एकदम फ्रेश है ना ये, एकदम नया वाला है, 450 रुपये किलो. ओके. और ये
ये टेंगली, टेंगली 200 रुपये किलो है।
तेंडली? तेंडली 200 रुपये किलो.
ये बारीक वाला 300 रुपये किलो,
ही बारीक तेंडली आहे. ही कितना? 300, 300 रुपये किलो.
300।
हा त्यांचा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पुढे भाजी मार्केट आणि शिवडी मार्केट आहे. इथे इथपर्यंत ही लाईन आहे. बरीचशी दुकानं आहेत. बऱ्याचसा रेट थोडासा इकडे तिकडे वेरी होतो, 20, 10, 20 रुपयामागे. आणि जर तुम्ही मोठ्या क्वांटिटीमध्ये घेतलात तर नक्कीच तुम्हाला रेटमध्ये भरपूर फरक पडेल. जर तुम्हाला पुढे जाऊन विकायचं असेल तर. माल फ्रेश येतच असतो, कारण का हे मोठं मार्केट आहे. माल जसं जसं जातो तसं तसं ते लोक नवीन फ्रेश माल मागवतात. आता आपण त्या बाजूला जाऊन बघूया. तर हे पॅकेट कैसे है? ये पॅकेट कैसे है?
300 रुपया बाकी है, आधा किलो है।
कितना किलो है? और मांदेली कैसे है?
मांदली 150 रुपये किलो है,
हे बघा, ही आपल्या आवडती मांदेली 150 रुपये किलो आहे. हे बघा, मांदेली पण ड्राय फिश मध्ये आपल्याला मिळते.
अहो तो नाही, सुका Suka jawla.
और ये कैसा है?
शिवडीला आले मी.
160 रुपये किलो है,
160 रुपये किलो. और Bombil कैसे है बड़ा वाला?
अर्धा किलो.
600 रुपया किलो है,
Bombil कसे? ए Bombil एक कैसा आहे?
600 रुपये किलो.
Bombil कैसा आहे?
400 रुपया किलो है।
400 रुपये Bombil.
ये छोटा वाला 400 रुपये किलो है.
ही छोटी साईज आहे आणि मोठी साईज 600 रुपये किलो. तर आता आपण या दुकानाकडे आलो आहोत. हा त्यांचा नंबर आहे. इथे बघूया आपल्याला काय व्हरायटी बघायला मिळते. कसं आहे पॅकेट?
ये पैकेट आएगा 300 रुपया।
त्यांनी इतक्या व्यवस्थित पॅकिंग केलेलं आहे, तुम्ही कोणाला तरी गिफ्ट पण देऊ शकता. एवढं सुंदर पॅकेट केलं आहे.
ये पैकेट आएगा 200 रुपया, Half kilo.
ये कितना किलो है? Half kilo 300 रुपये का पैकेट है.
ये भी हाफ किलो, ये भी हाफ किलो।
ओके, हे बघा, हाफ किलोचं आहे.
वो भी आएगा 250 रुपया।
ये वाकटी है ना?
हाँ, हाफ किलो।
हाफ किलो वाकटी 250 रुपये. आणि त्यांनी व्यवस्थित पॅकिंग केलेली आहे. ऐसा पैकिंग के साथ ही मिलेगा ना?
हाँ, चंगा भी रहेगा तो पैकिंग के साथ ही मिलेगा, बोलना पड़ेगा।
ओके. और ये
ये 1500 रुपया किलो है, 1400 आ जाएगा।
1400 है.
हाँ, वो 1300 आ जाएगा।
वो ये 1300 आएगा.
हाँ, ये 1400, ये 1300।
ही 1300 रुपये किलो, ही 1400 रुपये किलो. हे बघा, हा त्यांचा नंबर आहे वर, झूम केल्यावर तुम्हाला मिळणार. ये कैसा है किलो?
400 रुपया किलो।
400 रुपये किलो है. चलो, अच्छा ये देखो, बहुत यूट्यूबर्स आते रहेंगे यहाँ पे. हम लोग Malvan से आए हैं. हम लोग फ्रेश फिश खाते हैं. बारिश में हमारा बोट बंद रहता है, तो ये काम की वजह से हम लोग Mumbai आए थे, बोला चलो ये कवर करते हैं. ये क्या रेट है?
180 रुपया खाड़ी का जवला।
180. खाडीचा जवला आहे, 180 रुपये किलो. और ये
ये दरिया का जवला है समझो। ये भी 160 रुपया किलो।
160.
ये सफेद वाला 220 रुपये।
बघा, तो एकदम फ्रेश आहे, 220 रुपये किलो. आणि इथे ऑनलाईन पेमेंट ऑप्शन देखील अवेलेबल है. आप होम डिलीवरी भी करते हो क्या? अगर पेमेंट ऑप्शन रहेगा तो आपके पास बड़ा क्वांटिटी रहेगा तो करते हैं.
हाँ,
मोठी क्वांटिटी असेल तर ते होम डिलिव्हरी देखील करतील. तुम्हाला पुढे जाऊन व्यवसाय करायचा असेल तर. Bombil काय रेट आहे भाई?
Bombil ये अब वैसा होलसेल में लेंगे तो 10-5 कम, नहीं तो 400 रुपया किलो।
400 रुपये किलो आहे. ओके, हे वाकटे, हे 120 रुपये पॅकेट.
120 रुपया पाकेट।
कितना किलो आहे?
हाफ।
अच्छा, हे छोटा असल्यामुळे 120 रुपये किलो आहे, हाफ केजीचे. वाकटीच आहे बघा. आणि यांनी व्यवस्थित पॅकिंग केलेली आहे, तुम्ही गिफ्ट पण करू शकता.
वही जाबो वही जाबो।
बांगडा पण मोठा साईज आहे. बांगडा काय आहे? 100 का 5. तर मित्रांनो, सीझनच्या वेळेला इथे रस्त्यावर पण भरतं, पण आता ते सप्टेंबरच्या नंतर चालू होईल, कारण पाऊस असल्यामुळे रस्त्यावर कोण आता बसत नाही. बरोबर ना साईश?
हो,
तर ते सकाळी 5 वाजता ड्रायफिश मार्केट चालू होतं. आता ही जी लाईन आहे स्टेशनच्या इकडची, ती आता आपण बघितली आहे. थोडं आता इथे बघूया काय रेट आहे. रेटमध्ये मला नाही वाटत जास्त तफावत असेल, पण बघूया तरी काय रेट आहे, किती फ्रेश आहे, कोणाकडे काय आहे. पुन्हा आता आपण आलो आहोत ते या फाटकाच्या इथे. चला इथे बघूया काय रेट आहे.
हे पण ह्यांनी मस्त मोठी वाकटी आहे. भाई क्या रेट है इसका?
650।
650 रुपये. मोठी वाकटी है. ये कितना किलो का है? 1 किलो का. और ये
ये 2 किलो 300 का है। ये 300 का पैकेट है बॉक्सी का।
बॉक्सी है, 300 रुपये किलोचं पॅकेट आहे. किलो है ना ये?
आधा किलो का है।
आधा किलो, 300 रुपये आधा किलो.
ये वाला लीजिए 450, 520 है, 440 है।
520, 440 वेगवेगळ्या रेट आहे.
200 का दे दूँ?
हा आहे 520 रुपये, 520 रुपये. बघा Bombil पण त्यांनी व्यवस्थित ठेवला आहे. Bombil क्या रेट मिलेगा?
Bombil 650 है और 450 है, 520 मीडियम वाला।
650, 450, 520 साईज प्रमाणे आहेत. आपका नंबर बता सकते हो?
9004237909।
ते नाम कैसे आपका?
मुकेश, शॉप नंबर 10, फाटक के सीधा सामने।
शॉप नंबर 10, फाटकच्या बरोबर सब.
हफ्ते के टाइम पे महंगा है मेरे भाई, बाकी आप कभी भी आएंगे ना आपको सस्ता मिलेगा। बारिश में आपको थोड़ा महंगा मिलता है क्योंकि बोर्ड बंद हो जाता है, वरना Bombil बिमिल सब 250-300 में मिल जाएगा।
अच्छा अच्छा, अगर सीजन चालू होने के बाद 250-300 पे रेट आ जाएगा.
हाँ, अगस्त सितंबर में ना 250-300 में Bombil, 150-200 में जवला, कर्दी 250-300 सब ऐसा, मतलब नॉर्मल भाव, एक नंबर भाव हो जाएगा।
अभी बारिश है इसीलिए रेट. अच्छा
बारिश में थोड़ा महंगा रहता है।
ओके, तर सप्टेंबरला सुकी मच्छी भरून घ्या कारण रेट त्याचा कमी होतो. दादा हे कसं आहे? कैसा आहे किलो?
वो पीस है 350।
350 रुपये पीस. हा पीस आहे, 350 रुपये पीस आहे. आणि यांच्याकडे काय वेगळं आहे बघूया. बांगडा आहे, बऱ्याच गोष्टी आहेत त्यांच्याकडे. Bombil पण त्यांच्याकडे चांगला आहे. हा आहे त्यांचं दुकान आहे. ओके चलो. तो वाकटी का क्या रेट है?
उससे 300 का पैकेट,
300 का पैकेट. कितना, 1 किलो का है? आधा किलो का पैकेट है, 300 रुपये आधा किलो. और ये छोटा Bombil 480 रुपये किलो. दादा वाकटी कैसा है? 450 रुपये किलो, मोटी वाकटी है. और वो बड़ा वाला Bombil 600 रुपये किलो. जरा बता सकते हो? 600 रुपये किलो, एकदम मोठे Bombil आहेत बघा. अच्छा, बड़ा वाला सोडा है? सोडा कैसा है किलो? 1700 रुपये. थोडे मोठे सोडे त्यांचे, 1700 रुपये किलो आहे. वा, नमस्कार दादा, तुमच्याकडे वाकटीमध्ये 2-3 प्रकार आहेत. ये क्या है रेट किलो वाकटी?
550.
और नीचे बड़ा वाला है वो बड़ा वाला कैसे है? 500. ही 500 रुपये, लांब साईज आहे. बघा, इथे पण आहे. ये 400 रुपये है. और ये मांदेली का क्या पैकेट है?
150 का पाव.
150. कितना किलो है? आधा किलो. और ये अपना
वो भी आधा किलो 150 का.
150 का आधा किलो. ये छोटा वाला
वो 100 रुपये का.
ये कितना किलो? पाव किलो. एकदम छोटे Bombil है. और ये पैकेट वाला 350 आधा किलो. तर असे या सगळ्यांचे रेट्स आहेत. आणि हे I think हे लास्ट वाला दुकान आहे ना आपका?
नहीं, वरती एक आहे.
अच्छा, वर अजून काही दुकान आहेत, पण यांचं पण दुकान इथे फाटकच्या इथेच आहे. आणि बाजूला यांच्या बिस्मिल्ला म्हणून हॉटेल आहे. तर मित्रांनो, आपण साहिल बरोबर या ठिकाणी आलो आणि साहिलने आपल्याला मार्केट दाखवलेलं आहे. शिवडीला तसं येणं जाणं असतं, पण या मार्केटला कधी आलो नव्हतो. सो thank you Sahil. तर मित्रांनो, बरेचशा दुकानाचे नंबर आपण दिलेले आहेत. रोजच हे मार्केट चालू असतं. त्यांचं म्हणणं आहे की सप्टेंबरमध्ये त्याचे रेट्स उतरतात, तर त्यावेळेला देखील तुम्ही खरेदी करू शकता. आणि आता हवं असेल तर आता देखील तुम्ही भेट देऊ शकता. जे सकाळचं मार्केट चालू होतं ते पावसात थोडं थंड असतं, पण सप्टेंबरपासून पाऊस गेल्यानंतर ते मार्केट देखील चालू होईल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.